मनपूर्वक आभार व धन्यवाद. माननीय श्री प्रमोद दादा हिंदुराव साहेब यांचे सौजन्याने आपल्या मंडळातील सभासद व इतर सभासद असे एकूण पासष्ट कल्याणकारांची श्री आयोध्या व श्री काशी विश्वनाथ धार्मिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर आयोजन अत्यंत सुंदर व नीटनेटक्या पद्धतीने करण्यात आले होते. प्रवासातील भोजन व्यवस्था, अल्पोपहार, फलहार व जलपान अतिशय उत्तम होते. तसेच अयोध्या व वाराणसी या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट अशा हॉटेलमध्ये निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. श्री रामलल्ला यांच्या दर्शनाचा लाभ अतिशय विलोभनीय व अविस्मरणीय असा होता. श्री काशी विश्वनाथचे दर्शनही उत्तमरित्या पार पडणे तसेच श्री रामेश्वर मठ येथील भेट व भोजन व्यवस्था व आदर्श सुरेख होते. सदर धार्मिक सहलीच्या नियम नियोजनबद्ध व सुंदर आयोजनाबद्दल माननीय श्री प्रमोददादा हिंदुराव साहेब यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. तसेच सदर सहलीच्या आयोजन व व्यवस्थापनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे श्यामकांत चौधरी, संदीप भागवत, मनीष हिंदुराव व इतर सहकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व आभार. तसेच सर्व सहभागी राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सदस्य व इतर सभासद यांचे सौजन्यशील वागणुकीमुळे व सहकार्यामुळे सदर सहल यशस्वी होण्यास मोलाचा हातभार लागला आहे. त्याबद्दल प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभागी सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार तथा धन्यवाद. आपला स्नेहांकित Kishor Divate. Bureau report, Indian T V news.